आम्हाला उद्देशून भारतीय जनता पक्षाने असं म्हटलं, हे निलंगा आहे राजा. मग आता निलंग्यामध्ये जर काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचं अपहरण होत असेल तर हेच आहे का निलंगा राजा? तांबाळ्याचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अंजली चौधरी यांचं अपहरण झालेलं आहे. अपहरण झालेलं आहे. आम्ही अजूनही त्या उमेदवाराच्या शोधात आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे काल आम्ही तक्रार नोंदवली आहे. भारतीय जनता पक्षाला लातूरचा बिहार करायचा आहे का? आम्हाला उद्देशून भारतीय जनता पक्षाने असं म्हटलं, हे निलंगा आहे राजा. मग आता निलंग्यामध्ये जर काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचं अपहरण होत असेल तर हेच आहे का निलंगा राजा? तांबाळ्याचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अंजली चौधरी यांचं अपहरण झालेलं आहे. अपहरण झालेलं आहे. आम्ही अजूनही त्या उमेदवाराच्या शोधात आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे काल आम्ही तक्रार नोंदवली आहे. भारतीय जनता पक्षाला लातूरचा बिहार करायचा आहे का?